अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. 16 फेब्रुवारी रथसप्तमी आहे, तर ही रथसप्तमी कशी साजरा करणार, कशी पूजा करायची हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. रथसप्तमी कधी साजरी होणार आणि पूजा कशी करणार हे आपल्याला बघायचं आहे. त्यासोबतच सूर्यदेवाचा कोणता मंत्र जप करायचा हेही आपण पाहणार आहोत. रथसप्तमी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरा केला जातो. हा दिवस सूर्यदेवाला समर्पित असून या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. सध्या माघ महिना सुरू आहे. हिंदू कॅलेंडरनुसार दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 7व्या दिवशी रथसप्तमी साजरी केली जाते. हा उत्सव भगवान भास्कराला समर्पित आहे. रथसप्तमी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरा केला जातो. आता बघा, यासोबतच सूर्यनारायणाच्या कृपेने जीवनामध्ये समृद्धी, संपत्ती, कीर्ती, अपार यश इत्यादींचा आशीर्वादही प्राप्त होतो. शास्त्रामध्ये सूर्यदेवाला जगाचा आत्मा म्हटले आहे आणि ज्योतिषशास्त्रामध्ये तो ग्रहांचा राजा आहे. त्यामुळे त्यांच्या आशीर्वादाने शाही सुखाची प्राप्ती आपल्याला होत असते. मग यावेळी रथसप्तमी कधी साजरा होणार आणि ते रथसप्तमीच्या पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे हेही आपण बघणार आहोत. आता रथसप्तमीचे महत्त्व काय आहे बघा. रथसप्तमी ही सूर्यजयंती म्हणून साजरी केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सूर्यदेवाचा जन्म झाला होता आणि या दिवसापासून त्यांनी संपूर्ण सृष्टीला प्रकाश दिला, म्हणून या दिवशी सूर्यदेवाची उपासना केली जाते. असे केल्याने मनुष्याला शाश्वत पुण्य प्राप्त होत असते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा आणि उगवत्या सूर्याला अर्घ्य अर्पण करा. असे केल्यामुळे भगवान सूर्यदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळते आणि सर्व मनोकामना देखील पूर्ण होत असतात. या दिवशी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करणे आणि त्याची स्तुती करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सूर्यशक्ती आणि आत्मविश्वासाचा कारक आहे. अशा स्थितीमध्ये या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने विशेष लाभ होत असतो. काही लोक रथसप्तमीच्या दिवशीही उपवास करतात. उपवास करणाऱ्या व्यक्तीने सूर्योदयापूर्वी आंघोळ करावी आणि फळ आहारामध्ये दूध, फळं इत्यादींचे सेवन करावे. व्रतादरम्यान सूर्याची पूजा करावी आणि मंत्राचा उच्चार करावा. असे केल्यामुळे जीवनातील सर्व भौतिक सुखांची प्राप्ती होत असते. आता रथसप्तमीचा शुभ मुहूर्त काय आहे ते मी तुम्हाला सांगते.
शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी प्रारंभ 15 फेब्रुवारी 2024 गुरुवार सकाळी 10 वाजून 12 मिनिटांपासून आणि शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी समाप्त केव्हा होत आहे? 16 फेब्रुवारी 2024 शुक्रवार सकाळी 8 वाजून 54 वाजता समाप्त होईल. रथसप्तमी स्नानाचे मुहूर्त बघा, 16 फेब्रुवारी 2024 शुक्रवार सकाळी 5 वाजून 17 मिनिटं ते 6 वाजून 59 मिनिटांपर्यंत आहे. अशी सूर्यदेवाची बाहेर म्हणजे खऱ्याखुऱ्या सूर्याची आपण ज्यावेळेस पूजा करतो त्यावेळेस त्याची मूर्ती किंवा फोटो आपल्याकडे असेल ना, त्याचीही पूजा आपल्याला करायची आहे. आपल्या घरामध्ये देव्हाऱ्यामध्ये सर्व देवांची पूजा झाल्यानंतर एका ठिकाणी तुम्हाला सूर्यदेवाचं चित्र काढून जरी त्याची तुम्ही पूजा केली तरीही चालणार आहे. बऱ्याच जणांना सकाळी जमत नाही अशी पूजा करायला, त्यांच्यासाठी हे खूप सोयीस्कर आहे की त्यांनी सूर्यदेवाचं चित्र काढून त्याची पूजा केली ना तरीही चालणार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने देखील पूजा करू शकता. सूर्यदेवाच्या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. मग ते मंत्र कोणते बघा, एक पहिला मंत्र आहे ओम सूर्याय नमः, दुसरा आहे ओम ह्रीम ह्रीम सूर्याय सहस्त्रकिरणाय मनोवंचित फलम देही देही स्वाहा. ओम तिसरा मंत्र आहे ओम आही सूर्य सहस्त्राशो तेजो राशे जगतपते अनुकंपयेमा भक्त्या ग्रहानर्घ्य दिवाकरः. चौथा मंत्र आहे ओम घृणी सूर्याय नमः. पाचवा मंत्र आहे ओम आदित्याय नमः. सहावा मंत्र आहे ओम भास्कराय नमः आणि सातवा मंत्र आहे ओम मित्राय नमः. या मंत्रांचा तुम्हाला जप करायचा आहे. नाही समजलं तर व्हिडिओ मागे घेऊन पुन्हा ऐका आणि पुन्हा तशा पद्धतीने जाप करण्याचा प्रयत्न करा. बघा, सूर्य हे आपलं खरंखुरं दैवत आहे. रोज आपल्याला प्रकाश देतो. सकाळी आपल्यासाठी लवकर उठून आपल्यासाठी तो प्रकाश देत असतो, ऊन देत असतो, सगळं काही आपल्याला पुरवत असतो. बरीच शक्ती सूर्यापासून आपल्याला मिळत असते. सूर्यकिरणांपासून आपल्याला खूप काही गोष्टींचा फायदा होत असतो. म्हणून वर्षातून ही रथसप्तमी एकदा येते तर तिची पूजा तुम्हाला करावीच लागेल, कारण की सूर्य आपलं हे दैवत आहे आणि सूर्यापासून आपल्याला अनेक गोष्टींचे फायदे होत असतात. त्यामुळे जशी जमेल तशी साधी सिंपल का असेना अंघोळ झाल्यानंतर सूर्यदेवाची पूजा करा, म्हणजे सूर्याला अर्घ्य द्या, सूर्याच्या मंत्राचा जप करा, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही आणि मनुष्याला शाश्वत पुण्याची प्राप्ती देखील यामुळे होत असते. सूर्य आपल्या संपूर्ण सृष्टीला प्रकाश देत असतो आणि रथसप्तमी ही सूर्यजयंती म्हणून साजरी केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सूर्यदेवाचा जन्म झालेला आहे, म्हणून आपल्याला सूर्याची अशा पद्धतीने पूजा करायची आहे. त्याची आपल्याला जशी जमेल तशी साध्या सिंपल पद्धतीने पूजा करायची आहे आणि ही रथसप्तमी साजरा करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती सांगायची होती. एकदम साधे सिंपल पण सोप्या पद्धतीने माहिती सांगितलेली आहे. काय महत्त्व आहे तेही तुम्हाला समजलंच असेल. बऱ्याच जणांना रथसप्तमी म्हणजे काय हेही माहीत नाही, तर ही माहिती त्यांच्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. त्याच्यामुळे ज्यांना माहिती नाही त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोचवा. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.